राहून नाव लावावं या दृष्टीने बरेच आंदोलने केली आणि लाखो लोकांच्या दृष्टीने हा त्यांचा ठराव पास केला, परंतु दुर्दैवाने अजून त्यांना यश आलेले नाही. त्याच्याकरता सुद्धा त्या लोकांनी फार प्रयत्न केले. प्रयत्नातून परमेश्वर असतो, म्हणून हे प्रयत्न आपण सुद्धा आपल्या डोक्यामध्ये ठेवले पाहिजेत. या दृष्टीने आपण शेतकरी संघटनेच्या दृष्टीने जी मी मुद्दा आपल्याला सांगणार आहे की शेतकरी संघटना दोन हजार अठराला असतात, जेव्हा पहिला आमच्या गावामध्ये बुलेट ट्रेन संबंधी विषय आला, त्या विषयाला शेतकरी संघटनेने सुरुवात केली, परंतु काही लोकांनी विरोध केला की तुमची शक्ती किती आहे आणि तुमची ताकद काय आहे आणि तुम्ही फुकट विरोध करता, तेव्हा हे या विरोधाला आम्ही काही जुमानत नाही आणि म्हणून त्यांना तुच्छ प्रकारे सन्मान दिला. परंतु तेव्हा मी त्यावेळेला त्या स्टेजवर मी असताना मी सांगितलं की ते विचार मांडतात, ते विचार या गावाच्या दृष्टीने फार चांगले आहेत, तर त्यांचं ऐकून घ्या आणि त्यांच्या विचाराचा आपण फायदा घ्या. परंतु ते काही गोष्ट आवडली नाही त्या लोकांना, पण मी त्यांना सांगितलं की माझी मदत शेतकरी संघटनेला राहणार आहे. तेव्हा स्पष्ट सांगितलं की जो चांगला काम करतो त्यांना मदत करणे हे तुमचं आमचं काम आहे आणि म्हणून मी त्यांच्या चांगल्या कामाला त्यांना मी मदत करणार आहे. ही टीम काही गावाचं नुकसान करण्याकरता उत्पन्न झालेली नाही, ती गावाचं भला करण्याकरता झालेली आहे, म्हणून त्यांच्या मागे मी राहणार आहे. सुदैवाने खरोखरच एवढी शक्तिवान ही टीम निघाली आणि कामाला सुरुवात केली आणि त्यांनी ज्या पद्धतीने कामाला सुरुवात केली त्या पद्धतीने अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या दृष्टीने, कामगारांच्या दृष्टीने आणि विशेषतः आमच्या या विभागामध्ये बांधकामाच्या संबंधी जे गोडाऊन आहेत त्या शेतकऱ्यांना वारावी मिळावी पाहिजे त्या दृष्टीने अनेक प्रयत्न केले. अनेक त्यांच्यावर प्रयत्न करत असताना अन्याय खूप झाला, परंतु त्या अन्यायावर त्यांनी मात करून आतापर्यंत आपल्याला शेतकरी संघटनेच्या संबंधी विचार करा करण्यासारखी गोष्ट असं आहे की एवढी त्यांची शक्ती वाढली आणि त्या शक्तीच्या जीवावर बलाढ्य माणसाला घरी बसवला, म्हणजे एवढी शक्ती त्यांची वाढली. आणि म्हणून तेव्हापासून संपूर्ण तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये शेतकरी संघटनेची संघटना वाढत गेली आणि ती वाढत जात असताना सर्व तालुक्यामध्ये त्यांचा प्रचार चालू झाला. म्हणून संघटनेला किती महत्व आहे ते एकदा शेतकरी संघटनेने दाखवून दिलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांचा खरोखर सत्कार करण्या, त्यांना शक्ती देण्याच्या करता या आजच्या या कार्यक्रमामध्ये मी मुद्दाम सांगणार, अनेक देश स्वातंत्र्याच्या अगोदर हा समाज कुठे होता आणि आज समाज कुठे आहे.
हे पाहण्याची संधी आजच्या दिवसात आपल्याला मिळाली. या कार्यक्रमामध्ये अनेक कलाकार आपल्याला भेटले. महात्मा गांधींच्या कृपेने महात्मा गांधींची सफेद टोपी होती, त्याने संपूर्ण देशाचा कायापालट केला. परंतु आता या लोकांनी यांची शेतकरी संघटनेची टोपी आपल्या समोर आणलेली आहे, कारण ती टोपी आता कमी पडली आणि दुसरी टोपी आपल्याला पाहायला मिळते. या टोपीतून एका मा- म्हात्रेने सांगितलं की या टोपीमध्ये काय काय आहे. जसं पूर्वी सफेद टोपीमध्ये काय काय असं बोलत होते, परंतु दुर्दैवाने सफेद टोपीचा मान कमी झाला आणि सुदैवाने आता आपल्याला शेतकरी संघटनेची टोपी घालण्याची वेळ आपल्याला आलेली आहे. कारण अनेक अडचणी आपल्या गावासमोर आहेत आणि या सोडवण्याच्या दृष्टीने त्यांच्या टोपीमध्ये काय काय त्यांनी त्यांचे विचार स्पष्टपणे मांडले आहेत. आणि ह्या टोपीचा फायदा घेण्याकरता मला आनंद होतो की ही टोपी खरोखरच हे सभेमध्ये आता आपण पाहिलं, या सभेला किती कलाकार हजर आहेत बघा.